पुण्यातील Vaishnavi Hagwane प्रकरणाच्या आठवणी अजूनही ताज्या असतानाच आता जळगावमध्ये एका हृदयद्रावक घटना समोर आली आहे. अवघ्या 4 महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या मयुरी गौरव ठोसर हिने हुंड्याच्या अत्याचाराला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. वयाच्या केवळ 23व्या वर्षी मयुरीने असं अकाली जाणू संपूर्ण समाजाला हादरवून टाकलं, हादरवून सोडणारं ठरत आहे. तिच्या माहेरच्यांचा आरोप आहे की सासरच्या मंडळीकडून सातत्याने शारीरिक आणि मानसिक छळ होत होता. एवढंच नाही तर लग्नाच्या वेळी मोठा हॉल, गुलाबजाम यासारख्या मागण्यांसह तब्बल 10 लाख रुपये त्यांनी घेतल्याचा धक्कादायक खुलासाही कुटुंबियांनी केला आहे. या घटनेनंतर मृतक मयुरीच्या पतीसह सासरच्या लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींनी तत्काळ अटक करण्याची मागणी नातेवाईकांकडून होत आहे. तर दुसरीकडे या प्रकरणामुळे पुन्हा एकदा हुंडा प्रथा आणि महिलांवरील अन्याय या गंभीर प्रश्नांवर चर्चा सुरू आहे. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बातमी एक्सप्रेसमध्ये. तर मित्रांनो, पुण्यातील Vaishnavi Hagwane मृत्यू प्रकरणात आठवणी ताज्या असतानाच आता जळगावमध्ये सासरांच्याकडून हुंड्यावरून होणाऱ्या छळामुळे एका विवाहित महिलेने आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आला आहे. जळगावच्या सुंदर मोती नगरमध्ये राहणाऱ्या मयुरी गौरव ठोसर, वय 23, या विवाहितेने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. अवघ्या 4 महिन्यापूर्वी म्हणजे 10 मे रोजी तिचे लग्न झाले होते. मात्र 4 महिन्यांमध्येच झालेल्या शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून मयुरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. 9 सप्टेंबरला मयुरीचा वाढदिवस होता. त्याच्या दुसऱ्याच दिवशी 10 सप्टेंबरला कोणीही घरात नसताना मयुरीने गळफास घेतला. तिच्या दुर्दैवी मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
मयुरीने आत्महत्या केल्याची बातमी कळाल्यानंतर तिचे आई-वडील जळगावला गेले. ग्रामीण जिल्हा रुग्णालयात आपल्या मुलीचा मृतदेह पाहिल्यानंतर या दोघांनी एकच टाहो फोडला. मयुरीच्या आईने सांगितले की, मुलाकडच्यांना लहान नाही तर मोठा हॉल पाहिजे होता. लग्नात जेवायला गुलाबजाम हवा होता. आम्ही आतापर्यंत त्यांना 10 लाख रुपये दिले. मात्र यानंतरही सासरच्या मंडळींकडून मयुरीचा छळ सुरू होता. मयुरीने बुधवारी आत्महत्या करण्यापूर्वी तिच्या बहिणीला फोन केला होता. त्यानंतर तिने गळफास लावून घेतला. या घटनेनंतर मयुरीच्या कुटुंबीयांनी पती गौरव ठोसर यांच्यासह सासू, सासरे, दीर आणि नणंद यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तत्काळ अटक करण्याची मागणी केली. आरोपींना अटक न झाल्याने शवविच्छेदन करू न देण्याचा पवित्रा नातेवाईकांनी रुग्णालयात घेतला होता. जोपर्यंत मयुरीच्या सासरच्यांना अटक होत नाही, तोपर्यंत आपण मृतदेह स्वीकारणार नाही, असेही मयुरीच्या आई-वडिलांनी सांगितले. त्यानंतर पोलिसांनी मयुरीच्या माहेरच्या कुटुंबीयांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मयुरीच्या आईने आपल्या मुलीचा मृतदेह पाहिल्यानंतर रडत रडत तिच्यावर होणाऱ्या अत्याचारांविषयी सांगितले. यावेळी मयुरीच्या सासूवर आईने गंभीर आरोप केले. त्यांनी म्हटले की, मयुरीची सासू गोड बोलणारी होती. तिने गोड बोलून आमच्याकडून 10 लाख रुपये उकळले. माझी मुलगी खूप हुशार होती. शाळेत तिचा नेहमी एक नंबर यायचा. ती आत्महत्येसारखं पाऊल उचलू शकत नाही. माझ्या मुलीसोबत जे घडलं ते दुसऱ्या कुठल्याही मुलीसोबत घडू नये, असे मयुरीच्या आईने म्हटले. मयुरी ठोसरच्या दुर्दैवी मृत्यूमुळे पुन्हा एकदा हुंडा प्रथेचा क्रूर चेहरा समाजासमोर आला आहे. अवघ्या 4 महिन्यानंतर एका मुलीचं आयुष्य संपवलं जाणं ही केवळ तिच्या कुटुंबियांची नाही तर संपूर्ण समाजाची वेदना आहे. मयुरीच्या आई-वडिलांचा आक्रोश हा केवळ एका आई-वडिलांचा नाही, तर प्रत्येक पालकाचा आवाज आहे. माझ्या मुलीसोबत जे घडलं ते दुसऱ्या कुठल्याही मुलीसोबत घडू नये, हीच हाक या घटनेतून समाजाला धडा देणारी ठरावी.
आता खरी वेळ आली आहे की हुंड्याच्या नावाखाली सुरू असलेला छळ थांबवण्यासाठी कठोर कायदे आणि समाजाची जागरूकता दोन्ही एकत्रितपणे उभे राहिले पाहिजेत. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.